नमस्कार मित्रांनो, आज आपण पोस्टमॉर्टम म्हणजे ज्याला आपण शवचिकित्सा, शवपरीक्षण किंवा शवविच्छेदन अशा नावांनी ओळखतो, तर हे शवविच्छेदन कोणत्या केसेसमध्ये आणि कशासाठी करायचं असतं या संदर्भात कायद्यात काय प्रोव्हिजन्स आहेत. तर पूर्वीचं बघा की C R P C section एकशे चौऱ्याहत्तर, एकशे शहात्तरमध्ये त्या तरतुदी होत्या आणि आता नवीन बी एन एस एसच्या एकशे चौऱ्याण्णव आणि एकशे शहाण्णवमध्ये त्या तरतुदी देण्यात आलेल्या आहे की कोणत्या केसेसमध्ये, कोणत्या प्रकरणांमध्ये कधी पंचनामा करून जे आहे ते शव शवविच्छेदनासाठी किंवा शवचिकित्सेसाठी किंवा शवपरीक्षणासाठी जवळच्या नजीकच्या जे काही सरकारी रुग्णालय आहे तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे पाठवायचं असतं. तर जर आपण कलम एकशे चौऱ्याण्णवची जर भाषा काय त्यात वापरलेली आहे ही जर पूर्ण वाचली तर ती अशी आहे की मृत्यूची माहिती व तपास. तर पोलिसांनी पुढील प्रकारच्या मृत्यूची माहिती मिळाल्यास, म्हणजे त्यामध्ये कोणते कोणते आत्महत्या, इतर व्यक्ती, प्राणी, यंत्र किंवा अपघातामुळे जर मृत्यू झालेला असेल, संशयास्पद मृत्यू असेल, जिथं गुन्ह्याचा संशय आहे, अशा वेळी जवळच्या कार्यकारी दंडाधिकाऱ्याला त्यांनी जी आहे ती माहिती द्यायची आहे. मृतदेह जेथे आहे तेथे जाऊन तपास करायचा आहे. तिथल्या दोन किंवा अधिक प्रतिष्ठित स्थानिक व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये मृत्यूचं कारण जे आहे ते नोंदवायचं आहे आणि पोलीस अधिकारी आणि उपस्थित व्यक्ती हे त्या पंचनाम्यावरती सह्या करतील. त्याचा रिपोर्ट जिल्हाधिकारी, विभागीय दंडाधिकारी यांच्याकडे चोवीस आधी चोवीस तासाच्या कालावधीमध्ये पाठवावा अशी त्यामध्ये तरतूद आहे. आणि जर मृत व्यक्ती जो आहे तो विवाहानंतर सात वर्षाच्या आत स्त्रीने आत्महत्या केली असेल, संशयास्पद मृत्यू झालेला असेल, नातेवाईकांनी मागणी केलेली असेल, मृत्यूचे कारण जे आहे ते संशयास्पद असेल, तर पोलीस पोलीस अधिकाऱ्याला जर आवश्यक वाटलं तर अशा वेळी शवपरीक्षणासाठी मृतदेह जवळच्या शासकीय वैद्यकीय अधिकारी पाठवावा. आणि इन्क्वेस्ट करणारे अधिकृत दंडाधिकारी कोण आहेत तर जिल्हाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, राज्य सरकार जिल्हाधिकारी यांना विशेष अधिकार दिलेले कार्यकारी दंडाधिकारी हे जे आहेत ते मॅजिस्ट्रेट म्हणून त्या ठिकाणी कलम एकशे शहाण्णवला ज्यावेळी दंडाधिकाऱ्याद्वारे तपासणी ही तरतूद दिलेली आहे त्यामध्ये वापरण्यात येते. तर त्यामध्ये काय आहे की विवाहानंतर सात वर्षाच्या आत जर आत्महत्या किंवा संशयास्पद मृत्यू जर महिलेचा झाला तर अशा वेळी त्यात मॅजिस्ट्रेट इन्क्वेस्ट करतात. एखादी व्यक्ती पोलीस किंवा कोर्टाच्या ताब्यामध्ये असताना मरत मरण पावली किंवा गायब झाली तर त्यावेळी देखील दंडाधिकारी आहे चौकशी करत असतात. तसंच एखाद्या वेळेस दफन केलेली डेड बॉडी आहे आणि मृत आहे, शव आहे आणि त्याच्यामध्ये मृत्यूबाबत संशय आहे किंवा ते परत आपल्याला उत्खनन करून बाहेर काढणं आवश्यक आहे, ज्याला एक्झुमेशन असं म्हणतात, तर अशा वेळी जे आहे ते दंडाधिकारी त्यामध्ये अशा पद्धतीची चौकशी करत असतात. आता बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की रुग्णालयामध्ये रुग्ण दाखल आहे आणि चोवीस तासाच्या आत त्याचा मृत्यू आहे, झालेला आहे आणि मृत्यू जो आहे तो नैसर्गिक स्वरूपाचा आहे आणि बऱ्याचदा डॉक्टर्स किंवा पोलीस हे म्हणत असतात की नाही नाही चोवीस तासाच्या आतमध्ये मृत्यू झाला आहे त्यामुळे आपल्याला पोस्टमॉर्टम करायचं. तर अशा पद्धतीचा कोणताही शासन निर्णय, परिपत्रक किंवा त्या ठिकाणी कायदा, रूल, नियम, अधिनियम असं काहीही नाही आहे.
सर्वच प्र प्रकरणामध्ये जे आहे ते शवविच्छेदन करणं आवश्यक नसतं. नैसर्गिक ज्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, मृत्यूचं कारण ज्यावेळी संदिग्ध आहे किंवा माहीतच नाही आहे, वैद्यकीय नि दुर्लक्षाचा आरोप त्या ठिकाणी आहे किंवा एखादं प्रकरण मेडिकोलिगल स्वरूपाचं आहे, रुग्णावरती योग्य निदान किंवा उपचार झालेले नाही असा संशय आहे, अशा प्रकरणांमध्ये जे आहे ते पोस्टमॉर्टमसाठी पाठवलं जातं. परंतु समजा नैसर्गिक मृत्यू आहे आणि डॉक्टरांना त्याच्या मृत्यूबाबत निश्चित असं मरणाचं कारण माहीत आहे, तर त्यांनी फॉर्म फोर ज्यावेळी तो रुग्ण रुग्णालयात दाखल आहे अशा वेळी आणि फॉर्म फोर ए ज्यावेळी तो रुग्ण जो आहे तो रुग्णालयाबाहेर इतरत्र कुठं त्याचा मृत्यू झाला तर अशा वेळी भरून वै मृत्यूच्या वैद्यकीय कारणाचे प्रमाणपत्र जे आहे ते देऊ शकतात. याला डेथ सर्टिफिकेट नाही म्हणत. बऱ्याच लोकांचा काय होतो की एम सी सी डी आणि डेथ सर्टिफिकेट म्हणजे फॉर्म फोर फोर ए हाच काही जणू काही मृत्यू दाखला आहे असं त्यांना वाटत असतं, परंतु असं नाही आहे. ते मृत्यूच्या कारणाचं वैद्यकीय प्रमाणपत्र आहे आणि मृत्यूचा दाखला जो आहे ते कॉर्पोरेशन किंवा त्या ज्या संस्था ज्या ठिकाणी मृत्यूची नोंदणी केली जाते जन्म मृत्यू नोंदणी अधिनियमांतर्गत, तर ते जे आहे त्या ठिकाणी मिळणारा जो कागद आहे तो तुमचा मृत्यू दाखला असतो. आता बऱ्याचदा आपण म्हणतो की अचानक मृत्यू झाला मग त्यामध्ये शवविच्छेदन करावं, तर अचानक मृत्यूची व्याख्या जी आहे ती डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन अशी दिलेली आहे की असा मृत्यू जो व्यक्तीला कोणतीही गंभीर तक्रार नसताना किंवा स्थिर आजार असतानाही लक्षणे सुरू झाल्यापासून चोवीस तासाच्या आत त्याचा मृत्यू होतो. म्हणजे हृदयविकाराचा झटका येतो, स्ट्रोक, अपस्माराचा झटका येतो, एखाद्या वेळेस फुफ्फुसात रक्ताची गाठ अडकते, अशा परिस्थितीमध्ये अचानक मृत्यू होतो. तर अशा अचानक मृत्यूंमध्ये जे आहे ते शवविच्छेदन केलं जातं, कारण मृत्यूच्या कारणाचं जे आपल्याला निश्चितपणे माहीत नसतं आणि त्यामुळं अशा प्रकरणांमध्ये शवविच्छेदन जे आहे ते त्या ठिकाणी करण्यासाठी पाठवलं जातं. आता बऱ्याचदा काय होतं की पोलीसही गोंधळून जातात, डॉक्टरही गोंधळून जातात. तर पोलिसांनी शवविच्छेदन ज्या प्रक्रियांमध्ये करायचं आहे त्यावेळी त्यांचे जे काही महत्त्वाचे गुणधर्म लागणार आहेत ते काय असावेत असा बऱ्याचदा मनात प्रश्न येतो. तर त्यांचं वर्तन जे आहे ते सभ्य सौम्य असावं, नागरिकांशी त्यांनी सौजन्याने, आदराने, संयमाने बोलावं, त्यामुळं परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आणता येते. त्यांनी आपला प्रुडन्स म्हणजे शहाणपण वापरावं, विवेक वापरावं, त्यामध्ये प्रत्येक कृती जी आहे ती विचारपूर्वक करावी, परिस्थितीचा नीट अभ्यास करून करावी. योग्य कम्युनिकेशन काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन आणि प्रभावी जर संवाद कौशल्य असतील तर अशा पोलीस अधिकाऱ्यांना अडचणी येत नाहीत. पोस्टमॉर्टम आणि न्यायशास्त्रासंदर्भात सखोल माहिती घ्यावी. माहिती नसेल तर माहिती असलेल्या व्यक्तीशी संपर्क करून त्याबाबत माहिती घ्यावी की कायदे, प्रक्रिया, अधिकार काय आहे याचं ज्ञान त्यांना असणं आवश्यक आहे.
तसंच सामाजिक नैतिक मूल्य, परंपरा, रूढी याविषयी जी आहे ती त्यांना माहिती असावी. म्हणजे समाजातील भावना, मानवतेची मूल्य, नैतिकतेचा आदर करणं आवश्यक आहे. मृत व्यक्तीचा धर्म, जात, प्रांतानुसार ज्या काही चालीरीती आहेत त्या सगळ्यांचा सन्मान राखणं जे आहे ते आवश्यक आहे. कारण राईट टू लाईफमध्ये right to die with dignity आहे, परंतु मृत व्यक्तीला जे काही शव आहे त्या शवाला सुद्धा डिग्निटी आहे असं त्यामध्ये मांडलं जातं. तसंच बऱ्याचदा रात्रीच्या वेळी शवविच्छेदन करता येत नाही, करूच शकत नाही असं जे आहे ते बोंबाबोंब सगळीकडे आपल्याला ऐकायला मिळते आणि त्यामुळे बराचसा मनस्ताप जो आहे तो कुटुंबियांना भोगावा लागतो. तर त्यासाठी पंधरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग, निर्माण भवन, नवी दिल्ली, भारत सरकार यांनी एक कार्यालयीन स्मरणपत्र जे आहे ते सर्व अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये सूर्यास्तानंतर शवविच्छेदन जे आहे ते करता येईल, परंतु त्या ठिकाणी प्रकाश योजना आदी आणि अधोसंरचना जी आहे ती त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी आणि जेणेकरून सूर्यास्तानंतर म्हणजे नाईटला किंवा रात्रीच्या वेळी जे आहे ते पोस्टमॉर्टम करता येऊ शकतात. परंतु काही अशा घटना आहेत की बघा, खून आहे, आत्महत्या आहे, बलात्कार आहे, सडलेला मृतदेह आहे किंवा संशयास्पद घटना आहेत किंवा इतर ज्या घटना आहेत ज्यामध्ये की नातेवाईकांनी संशय व्यक्त केलेला आहे, शंका व्यक्त केलेली आहे, मृत्यूच्या कारणाबाबत जे आहे ते गैरसमज आहेत, तर अशा वेळी जोपर्यंत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत नाही आहे तशा वेळी शक्यतो करून रात्रीचं शवविच्छेदन करणं जे आहे ते टाळावं, अशा पद्धतीच्या सूचना आहे. आणि जर रात्रीच्या वेळी शवविच्छेदन करायचं असेल तर त्याची व्हिडिओ चित्रफीत तयार करावी आणि त्यामुळे कोणताही संशय त्या ठिकाणी त्या प्रक्रियेवरती राहणार नाही. आणि हे सगळे निर्देश जे आहेत ते सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेसाठी निर्गमित करण्यात आलेले होते. याविषयी आपल्याला जागरूकता असावी, माहिती असावी म्हणून हा व्हिडिओ. जय शिवराय, जय महाराष्ट्र.